अजित मर्दे,कुमार ढमाले चमकले. नागपूर येथे नुकत्याच पार पडलेल्या वयस्करांच्या राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत ठाणेकर जलतरणपटूंनी चमकदार कामगिरी साधली आहे. त्यात सत्तावीस ठाणेकर जलतरणपटूंनी स्पर्धेत एकशे सतरा पदके जिंकून आपले वर्चस्व राखले. अजित मर्दे यांनी सहा सुवर्णपदके जिंकून षटक पदकांचा षटकार ठोकला. अजित यांनी एक पंचेचाळीस ते एकोणपन्नास वयोगटात शंभर मीटर फ्रीस्टाईल शर्यतीत एक पूर्णांक सोळा मिनटं सत्तर सेकंद अशा कामगिरीसह अव्वल स्थान पटकावले. त्यानंतर शंभर मीटर बटरफ्लाय शर्यतीत एक पूर्णांक सत्तावीस मिनटं चौदा सेकंद अशी वेळ नोंदवून प्रथम क्रमांक मिळवला. या दुहेरी यशानंतर अजित मर्दे यांनी पन्नास मीटर बटरफ्लाय शर्यतीत तेहतीस पूर्णांक त्रेसष्ट सेकंद अशी तर पन्नास मीटर फ्रीस्टाईल प्रकारात बत्तीस पूर्णांक दहा सेकंद अशा वेळेसह सुवर्णपदके जिंकली. याशिवाय चार बाय पन्नास मिडले रिले दोन पूर्णांक पस्तीस मिनटं एकोणऐंशी मिनटं अशा वेळेत साधत संघाला सुवर्णपदक जिंकून दिलं. याच कामगिरीत सातत्य राखताना त्यांनी चार बाय पन्नास मीटर फ्रीस्टाईल शर्यतीत दोन पूर्णांक वीस मिनटं ऐंशी सेकंद अशा कामगिरीसह पहिले स्थान मिळवले. अजित यांच्या जोडीने कुमार ढमाले यांची आपल्या वयोगटात चार बाय पन्नास मीटर फ्रीस्टाईल शर्यतीत संघाला सुवर्णपदक जिंकून देण्यात मोलाची कामगिरी बजावली.